नमस्कार सगळ्यांना, आज आपण पाला मच्छीचे कालवण बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पाला कापून घ्यायचा आहे. पाल्याला खूप काटे असतात, त्यामुळे योग्य रीतीने आपल्याला कापून घ्यायचे आहे. त्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर मीठ, हळद, आणि आमचा कोळी मसाला हे एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर आमच्या कोळी पद्धतीने पाल्याचे कालवण बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल घ्यायचे आहे. फोडणी द्यायची नाही, आमच्या कोळी पद्धतीने आम्ही असे बनवतो. तेल, त्याच्यामध्ये ठेचलेलं लसूण, कोथिंबीर, मीठ, लाल तिखट म्हणजेच आमचा कोळी मसाला, हळद, गरम मसाला, हिरवे वाटण, त्यासाठी ओले खोबरे, मिरची आणि कोथिंबीर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. थोडीशी चिंच, त्यानंतर थोडेसे पाणी करून एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर मच्छी त्याच्यामध्ये एकत्र करून घ्यायची आहे आणि आपल्याला जेवढं कालवण हवे तेवढे पाणी ओतायचे आहे. आणि उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरची. आमच्या कोळी लोकांमध्ये उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या कालवणामध्ये असतात. वाफ देऊन थोडीशी शिजवून घ्यायची आहे. तयार झाले आपले पाला मच्छीचे कालवण, ते पण कोळी पद्धतीने. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा.